छान मऊसूत, पौष्टिक आणि अगदी कमी वेळात होणारे हे लाडू आपण आज बघणार आहोत. तर मी अपर्णा, aparna's recipe आणि ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता पटकन रेसिपीकडे वळूया. तर यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते मी एक किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यात चिमूटभर ह हळद आणि चिमूटभर मीठ घालून ते घट्ट असं मळून घेतलेलं आहे. तर त्या मळलेल्या पिठाच्या आपण आता पुऱ्या लाटून घेणार आहोत, म्हणजेच पाऱ्या पुऱ्या जे काही असेल ते. तर आता इथं बघू शकता तुम्ही, मी याच्या ज्या आहेत ते मोठ्या मोठ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. थोडक्यात चपातीच तयार होते अशी वाटते, पण माझी कढई मोठी आहे त्यामुळे ही सहज त्यात मावेल त्या हिशोबाने मी या केलेल्या आहेत. तुमची कढई छोटी असेल तर छोट्या छोट्या पुऱ्या तुम्ही करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी याच्या पुऱ्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. तर माझं बेसन पीठ एक किलो होतं, त्या हिशोबाने मी एक किलो साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी घालून पाक करायला ठेवून दिलेला आहे. इकडं बघू शकता माझ्या पुऱ्या तर लाटून झाल्या, तिकडं तेलही गरम झालेलं आहे. तर आता या पुऱ्या आपण मंद आचेवर एकदम तळून घेणार आहोत. आता या जर हाय हीटवर तळल्या तर त्या एकदम करपून जातील आणि आतून कच्च्या राहतील, त्यामुळे शक्यतो गॅस हा आपला मंद ठेवायचा, जेणेकरून ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी छान प्रमाणे तळून जातील. अगदी खरपूस होईपर्यंत या आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. हे लाडू करायला अगदी सोपे आहेत. जे कोणी एकटे करणार असाल किंवा घरात दुसरं कोणी नसेल तर हे लाडू परफेक्ट रेसिपी आहे, कारण हे अगदी कमी वेळात आणि जास्त पसारा न करता होणारे हे लाडू आहेत. तर अशा प्रकारे मी ह्या पुऱ्या तळून घेणार आहेत. अगदी सोनेरी रंग येईस तोपर्यंत या पुऱ्या दोन्ही बाजूनी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा रंग याचा दिसतो आहे. मागून पुढून अगदी सेम असा कलर आलेला आहे, असा गोल्डन गोल्डन. तर आता ह्या आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण तळून होतील. आपला इकडं पाकही तयार झालेलाच आहे. तर आता हे बघू शकता पुऱ्या तळतो आहेत आणि एका बाजूला मी गॅसवर पाकही चढवलेला आहे. तर पाक माझा ऑलमोस्ट तयार आहे. तर याच्यासाठी पाक हा जास्त कडक न करता एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे लाडू आपले मऊ होतात. जर पाक थोडासा पुढं गेला किंवा कडक झाला तर मग लाडू खायला कडक होतात, मग ते फुटत नाहीत किंवा मग घट्ट येतात. तर त्यापेक्षा थोडासा पाक हा कमी ठेवायचा, म्हणजे एक तार अशी येईल असा ठेवायचा. एक तार चढली की तो पाक बंद करायचा. इकडं माझ्या पुऱ्या तर तळून आहेत. आता मी त्या मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर याची एकदम मऊसूत अशी पावडरही नाही करून घ्यायची, थोडंसं रवाळ असं दाणेदार ठेवायचं, म्हणजे ते चवीला छान लागतं. तर इथं एक एक करून मी पूर्ण पुऱ्यांचं हे वाटण करून घेणार आहे मिक्सरला.
बघू शकता अशा प्रकारे हे कमी जास्त कमी जास्त करून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. दिवाळीच्या फराळात तुम्ही कुठले कुठले लाडू करता ते नक्की कमेंट करून सांगा आणि हो, असे लाडू तुम्ही कधी केलेत का नाही तेही सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद, ज्यांनी नाही केलं त्यांनी पटकन करून घ्या आणि रेसिपी बघत राहा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठले पुढचे पदार्थ बघायचे आहेत किंवा कुठल्या रेसिपी बघायला आवडतील तेही नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे मी हे पूर्ण लाडवाचं जे पुऱ्यांचे पावडर आहे किंवा मग जे रवाळ वाटण आहे तर ते करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यात आपल्या आवडीनुसार आपण सुकामेवा आणि वेलची पावडर आणि जायफळ थोडंसं घालून घ्यायचं आहे. सुकामेवा अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच घाला, अन्यथा स्किप केला तरी काही हरकत नाही. तर आता याच्यात मी सुकामेवा घालून घेतलेला आहे आणि आपला पाक जो तयार होता तोही हळूहळू याच्यात ओतून घेणार आहे. तर एक किलो लाडूचं पीठ होतं आपलं, तर एक किलोचा पाक अगदी बरोबर प्रमाण झालेलं आहे. तर याच्यात आता थोडीशी तुपाची धार सोडून हे मिश्रण दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, म्हणजे ते मुरतं आणि लाडू अगदी छान होतात. तर बघू शकता हे लाडू किती छान झालेले आहे, गोल असे लाडू तयार आहेत. तर माझा लाडोबाही लाडू करायला मदत करतो आहे, नको म्हटलं येत नाही तरीही त्याला करायचंच आहे, त्यामुळं मग करू दिलं. इकडं छोटा लाडोबाही मधोमध येत होता, तर त्याला थोडंसं बाजूला ठेवून आम्ही लाडू करून घेतोय पटकन. तर बघू शकता कोणाचा लाडू गोल झाला, ही आमची कॉम्पिटिशन होती, कोणाचे लाडू पटकन होतात आणि गोल होतात. तर <laughs> याच्यामध्ये लहान मोठे लहान मोठे असे लाडू बनवून तयार होत आहेत. तर इकडं अथांग खेळतच होता तोपर्यंत मी आणि शर्विलने लाडू हे पटकन बनवून घेतलेले आहेत. त्याच्या घरी पण अशी लहान मुलांची मध्ये मध्ये लुडबुड असते का तेही नक्की सांगा. इकडे बघू शकता छोटा लाडोबा म्हणजेच अथांग मोबाईलच्या मागे मागे धावत आहे, मोबाईल पुढे सरकतोय आणि तो त्याला पकडण्याचा प्रयत्न करतोय. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, thank you.